नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
हाय पॉप,
अरे काय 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 चाललंय काय तुझं हे?
कसा दिसतोय? दिसतोय कसा?
दिसतोय कसा काय? कोणाचा खिसा बिसा कापलास की काय? अरे मग काय चोऱ्या बिऱ्या करायला शिकलास की काय आजकाल?
No dad, no,
निश्चित निश्चित बँकेवर दरोडा घातलायस तू.
not at all dad.
मग मला एक सांग, एवढा चांगला चुंगला ड्रेस आणलास कुठून बाबा?
<laughs> हा फक्त ट्रेलर आहे, ट्रेलर. पिक्चर अजून पुढे. ए, एकदा तिकडे आहे केलं ना, परत परत काय?
हा, तसं नाही, हे सामान कुठे ठेवू?
माय बेडरूम.
ओ अरे बापरे, काय काय
एक एक मिनिट, एक minute.
काय
Keep the change.
Keep the change.
Yes.
अरे काय चाललंय काय तुझं बाबा?
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा कोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
बहादूर, एक गोष्ट लक्षात ठेव, खजिना मिळाल्यावर त्यातला एकही पैसा इकडचा तिकडे होता कामा नये. सर्व माझ्याकडे येणं जरुरी आहे.
तुम्ही निश्चिंत राहा रावसाहेब.
Best of luck Bahadur.
सगळं रे बाबूराव, सगळी तयारी झाली आहे ना?
हा हो हो, संध्याकाळीच मी सगळी तयारी केली आहे. पण आता मला सांगा, आपण कुठून सुरुवात करायची?
हा, मग कुठनंही सुरू कर, पण लक्षात ठेव, तुळशी वृंदावनाच्या खालीच जायचंय.
हां, नाही पण काय आहे, जिथे खजिना असतो ना तिथे नाग असतात.
नाग देवता वगैरेचं युग केव्हाच संपलंय. ह्या कलयुगात माणसंच नाग बनून खजिन्यावर बसले असतात.
एक मिनिट थांबा, लवकर ये, लवकर.
बोल सियावर रामचंद्र की.
जय.
कुकू
ए, ए, तुम्हाला काय खोटत?
हा थडग.
ए, तुम्हाला कसं कळलं की मी ते झोपणार आहे?
कोण आहे?
हे देसाई यांच्या शेजारी. देसाई साहेब, तुम्ही जिवंत आहात हं?
ए,
आणि काय की मेलेली माणसं थडग्यात झोपतात.
ए, ते सिद्ध तू करू शकते की मी जिवंत आहे? ए, मी जिवंत असेल तर माझी बायको मला कशाला म्हणते की मेल्या असं कशाला म्हणता?
आपण तुमच्या बायकोचं घर उन्हात बांधू. हा हा चला चला, मी तुम्हाला घरी सोडतो.
आ? नाही, मी इथे झोपणार. माझ्या समस्त आयुष्य मी इथे झोपणार. माझी सगळी मी इथे झोपणार.
आता
याला उचलून बाहेर टाकूया की.
जय भिकाजी. जय भिकाजी. जय
Cheers for Baburao and Bahadur. आता हे जे करोडो रुपये मिळाले त्याचा आधी विचार करूया.
हम्म हे बघ, ही दुसऱ्याची अमानत आहे, त्यातल्या एकाही दिडकीला हात लावायचा नाही.
असं कसं, मी वारस आहे आणि शिवाय माझ्या आणि हिच्या लग्नाचा खर्च कोण करणार?
त्याची जबाबदारी माझी.
म्हणजे
म्हणजे तुम्ही आमच्या तिघांच्याही लग्नाचा खर्च करणार?
हे बघ, अरे एकाच वेळी तीन तीन सुनांना गृहप्रवेश करताना पाहून मला आनंदच होईल. मला असं वाटेल की मी माझ्या स्वतःच्या मुलांच्या लग्नाचाच खर्च करतो.
पण रावसाहेब,
हे बघ पोरी, ही माझी इस्टेट काय मी स्वर्गात घेऊन जाणार नाही आहे आणि हे करोड रुपये सुद्धा आपले नाही आहेत.
मग कोणाचे?
असं काय करतो, भिकाजीचे नाही का?
आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया.
हो येस, हो
चालेल.
भिकाजींनी लग्नाची तारीख ठरवली आहे दहा.
हो.
आणि मला असं वाटतं आपण त्याच दिवशी तुमचं शुभमंगल उरकून टाकावं.
तुम्ही काही ठरवलंय?
ठरवलं नाही, त्याच दिवशी भिकाजीच्या लक्षात येईल की त्याचा करोडोचा ऐवज गायब झालाय म्हणून.
नाही नाही, कदाचित त्याच्या आधी लक्षात आलं म्हणजे मग
त्यांनी काही फारसा फरक पडणार नाही आहे, पण त्याच्यासमोर एकच प्रश्न उभा राहील, खजिना हवा की पोरगी हवी.
आणि त्यांनी लाखो रुपये ठोकरून माझा हात मागितला तर?
काहीतरी काय मीरा,
जगातलं आठवं आश्चर्य समजेल.
नाही, पण तुम्ही लोक एक समजत नाही की त्यांनी माझा प्रश्न सुटत नाहीये.
हे बघ पोरी, तुझ्या आईनी तुला अभिजित बरोबर लग्न करायची परवानगी दिली हे खरं आहे ना? मग घाबरायचं कारण काय?
तुम्ही मला माझ्या वडिलांसारखे आहात, आता फक्त तुमच्याच परवानगीचा प्रश्न आहे.
हे बघ, माझ्या जर हातात असतं ना तर मी आत्ता लग्न लावून दिलं असतं. ठीक आहे, आज काय न उद्या काय. तुम्ही असं करा, आजपासूनच लग्नाची तयारी चालू करा.
पण याचं काय?
बहादूर, माझ्या तिजोरीतून तीस हजार रुपये घेऊन ये आणि प्रत्येकाला पाच पाच हजार रुपये देऊन.
रामभाऊ, रामभाऊ, काम यार, सामान काढ, सामान काढ. नाही, सामान काढ.
नाही नाही, विचार करताय सामान काढू का दृष्ट काढू?
आधी सामान काढ. Quick quick quick. Hi pop.
अरे काय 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 चाललंय काय तुझं?
दिसतोय कसा?
दिसतोय कसा काय? कुणाचा खिसा बिसा कापलास की काय? अरे मग काय चोरे बिरे करायला शिकलास की काय?
No dad, no.
निश्चित निश्चित बँकेवर दरोडा घातलायस.
Not at all dad.
मग मला एक सांग, एवढा चांगला चुंगला ड्रेस आणलास कुठून बाबा?
हा फक्त ट्रेलर आहे, ट्रेलर. पिक्चर अजून पुढे. ए, एकदा तिकडे आहे केलं ना, परत परत काय?
तसं नाही, सामान कुठे ठेवू?
My bedroom.
ओ अरे बापरे.
एक एक मिनिट, एक
काय काय काय?
Keep the change.
Keep the change.
Yes.
अरे काय चाललंय काय तुझं बाबा?
कुठे काय चाललंय
मला सांग, हे सगळे पैसे आणलेस कुठून बाबा तू? हा निश्चित निश्चित सरकारी तिजोरीवर डल्ला मारला असणार.
नो डॅडी, मी तुमचा मुलगा आहे का बिझनेसमॅनचा मुलगा आहे मोठ्या?
मलाच लुटलास की काय?
I am Robin Hood.
Robin Hood?
Robin Hood. Robin Hood फक्त श्रीमंत माणसांना लुटतो, असल्या गरीब भिकार कंगालींना लुटत नाही.
अच्छा अच्छा अच्छा, मला एक सांग, हे पैसे आणलेस कुठून तू?
ओरडू नका, सांगतो.
काय?
ब्लड प्रेशर आहे तुम्हाला?
हो.
कराटे माता.
कराटे म्हणजे तिला एक लाख रुपयाला लुटलंस? अरे मग मी काय लुट?
नाही हो, आता सध्या फक्त पाच हजार रुपये घेतलेले.
म्हणजे?
ती काय म्हणाली की तुझ्या एवढ्या श्रीमंत बाबांचा आज साखरपुडा आहे, उद्या तुझाही होईल, दोन अंगावर चांगले कपडे नको? तुम्ही आपले धोतर घालून फिरता म्हणून का आम्ही तसं फिरायचं?
लक्षात ठेव, तुझ्या बापाचा बाप उघडा मेला.
हा? आमचे आजोबा?
हो, दोन बिल मागे ठेवून मेला.
आमच्या आजोबांनी दोन बिलं मागे ठेवली?
हो.
तुम्ही आमच्या नावाने किती बिलं ठेवणार?
मारून टाका मला, मला मारून टाका, मला जाळून टाका, मला भडाग्नी द्या.
Okay
okay.
Ramo, Ramo, wow, ऑटोमधलं सामान काढ लवकर.
खड खड. आज बँकेवर दरोडा पडला का काय?
Hi old man.
I old man. अरे काय चाललंय काय तुझं हे? हा ड्रेस, हा ड्रेस, हा काय करते?
हा हा
कमीत कमी हजार रुपयाचा तरी असेल ड्रेस असेल.
असेल. माझ्या पिंग पॉंगला, I mean old मॅनला आवडला, मी घेतला.
अगं काय बोलतेस काय तू? तू त्यांच्याबरोबर खरेदीला गेली होतीस की काय?
येस.
येस काय करतेस? एक तर मूर्ख बाई आहेस तू, त्यात बाई आहेस तू. मला सांग की लग्ना अगोदर तू अशी वाटेल तशी खरेदी करायला लागली तर मी घर सासरा झाल्यावर काय खाणार?
अहो, त्याची काळजी तुम्ही नका करू.
हो
ते पैसे माझ्या पिंग पॉंगचे आहेत. त्यांनी हुकूम दिल्यावर एक पतिव्रता म्हणून मला त्यांच्या आज्ञेचं पालन करणं माझं कर्तव्य आहे.
तू काय भांगबिंग पेलीस की काय? अगं अशी काय बोलतेस ग तू? तुम्हाला नाही, निदान एक तरी शहाणपणा केलायस तू. निदान फक्त एक हजार एक ड्रेस घेऊन आलेस.
या
तो तुझा महामूर्ख भाऊ, बेअक्कल मुलगा माझा, अख्खं दुकान लुटलं ग त्यांनी.
बॅड मॅन.
बाई, या सामान कुठं ठेवू?
Oh, रूम मध्ये जाऊन ठेव. Get lost.
ही सगळी खरेदी केलीस तू. मला सोडवा रे, मला या भूतलावरनं कोणीतरी घेऊन जा रे, कोणीतरी विमान पाठवा रे.
शी, असं काय लहान मुलासारखं रडतायत डोकावर पसरून.
मला रडावंसं वाटतंय, मला बोकड बसवावंसं वाटतंय, माझ्या रडगाणं अख्ख्या गावभर गावाचं वाटतंय. अरे अरे, एवढ्याशा छोट्याशा हृदयावर केवढा मोठा वज्राघात.
Carry on. <laughs>
हे Bhikaji Rao Crorepati.